क्रेडिट स्कोअरबाबत रिझर्व्ह बँकेकडे अनेक तक्रारी येत होत्या. त्यामुळे भारतीय रिझर्व्ह बँकेने म्हणजेच आर बी आयने सिबिल स्कोअरसाठी सहा नवीन नियम तयार केलेले आहेत. तर हे सहा नवीन नियम कोणते आहेत तर ते नियम आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहणं अत्यंत गरजेचं आहे, कारण आजच्या काळात तुम्ही कुठंही लोन घ्यायला गेलं तर तुमचा सिबिल स्कोअर हा जो पॉईंट आहे हा खूप महत्त्वाचा ठरतो. तो कमी असणंसुद्धा घातक असतो आणि त्यामुळे तो कशावर अवलंबून असतो हे सगळ्या गोष्टी बऱ्याचशा माहीत आहेत. तर आपण ते पाहणार आणि त्याच्यामध्ये एक महत्त्वाचा पॉईंट आहे की एक अशी चूक जी आपण करतो की ज्याच्यामुळे आपला सिबिल स्कोअर जो आहे तो अत्यंत कमी येतो, तर ती चूक कोणती ती मी तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी सांगणार आहे. तर हे सहा पॉईंट कोणते आहेत, ते नियम आत्ता आर बी आयने कोणते आहेत आणि जे नियम आता एक तारखेपासून लागू केलेले आहेत, एक जानेवारी दोन हजार पंचवीसपासून ते लागू होणार आहेत, तर ते सहा नियम कोणते ते ह्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहेत. तर हे नियम पाहण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. यामधला पहिला पॉईंट आहे सिबिल दर म्हणजे सिबिल स्कोअर पंधरा दिवसांनी अपडेट होणार. या नवीन नियमानुसार आता दर पंधरा दिवसांनी ग्राहकाचा क्रेडिट स्कोअर अपडेट केला जाणार आहे. हा नवीन नियम एक जानेवारी दोन हजार पंचवीसपासून लागू होणार आहे. ग्राहकांचे सिबिल स्कोअर दर महिन्याच्या पंधरा तारखेला आणि शेवटी अपडेट केले जाऊ शकतात. याचा फायदा असा होईल की लोकांचा सिबिल स्कोअर रेट पंधरा दिवसांनी अपडेट केला जाणार आहे. बँकांना कोणालाही कर्ज देताना योग्य तो निर्णय घेण्यास यामुळे मदत होणार आहे. याचवेळी लोकांना त्यांचे बिघडलेले सिबिल सुधारण्याची संधी देखील लवकरच मिळेल आणि लोकांना देखील जो आहे तो या गोष्टीचा फायदा होईल. असा हा जो आहे तर हा पहिला नियम या ठिकाणी आहे. या ठिकाणी दुसरा जो नियम आहे तो आहे सिबिल तपासण्यासाठी ग्राहकाला माहिती पाठवावी लागणार. जेव्हा एखादी बँक किंवा एन बी एफ सी ग्राहकांचा क्रेडिट रिपोर्ट तपासते तेव्हा त्या ग्राहकाला माहिती पाठवणे आवश्यक असते. ही माहिती एस एम एस किंवा ईमेलद्वारे पाठवली जाऊ शकते. वास्तविक क्रेडिट स्कोअरबाबत अनेक तक्रारी समोर येत आहेत, त्यामुळे रिझर्व्ह बँकेने हा निर्णय घेतला आहे. या नियमाचा अर्थ समजून घ्या तुम्ही. या नियमामध्ये कसं असतं, बऱ्याच वेळी आपण व्हॉट्सॲपवर कोणाला आधार कार्ड पाठवतो, पॅन कार्ड पाठवतो, एखाद्या फायनान्स कंपनीला असेल किंवा क्रेडिट कार्डसाठी मला फोन येत असतात की आमचं हे क्रेडिट कार्ड स्वस्त आहे, हे क्रेडिट कार्ड एवढ्याला मिळतं आहे, फ्री क्रेडिट कार्ड आहे. तर अशा वेळेस काय करतो आपण, त्यांना आपलं आधार कार्ड म्हणा किंवा पॅन कार्ड ह्या गोष्टी आपण त्यांना पाठवत असतो आणि त्यावेळेस काय करतात, तुमचं सिबिल रन करतात. परंतु सिबिल कोण रन करते, किती वेळा रन करते हे माहिती ग्राहकाला असणं महत्त्वाचं आहे किंवा तुम्हाला एस एम एसद्वारे किंवा मेलद्वारे ते पाठवणं गरजेचं आहे. त्यामुळे काय होतं, तुमचा जास्त वेळा तुमची इन्क्वायरी त्या सिबिलवर पडते आणि त्यामुळे काय होतं, तुमचा सिबिल स्कोअर देखील याच्यामुळे कमी होऊ शकतो. त्यामुळे हा जो दुसरा नियम आहे हा जो नियम आहे तो खूप महत्त्वाचा आहे. त्यानंतर तिसरा जो नियम आहे तो आहे विनंती नाकारण्याचे कारण देणे आवश्यक. याचा अर्थ समजून घ्या तुम्ही की रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाच्या म्हणण्यानुसार जर ग्राहकाची कोणतीही विनंती नाकारली गेली तर त्याला त्याचे कारण सांगणे आवश्यक आहे. यामुळे ग्राहकाला त्याची विनंती का नाकारली गेली हे समजणे सोपे आहे. विनंती नाकारण्याच्या कारणाची यादी तयार करणे आणि ती सर्व क्रेडिट संस्थांना पाठवणे महत्त्वाचे आहे.
त्याची जी रिक्वेस्ट आहे सिबिल स्कोअरची किंवा सिबिलची ती का रिजेक्ट केली गेली, याचं कारण जे आहे ते प्रत्येक संस्थांनी एन बी एफ सी असेल, बँक असेल, जो कोण त्याचा सिबिल काढतोय हे देणं हे अत्यंत महत्त्वाचं आहे. त्यासाठी हा तिसरा नियम जो आहे तो आर बी आयने केलेला आहे. त्यानंतर चौथा जो नियम आहे तो आहे वर्षातून एकदा ग्राहकांना मोफत संपूर्ण क्रेडिट रिपोर्ट द्या. रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाच्या म्हणण्यानुसार क्रेडिट कंपन्यांनी त्यांच्या ग्राहकांना वर्षातून एकदा विनामूल्य पूर्ण क्रेडिट स्कोअर प्रदान केला पाहिजे. यासाठी क्रेडिट कंपन्यांना त्यांच्या वेबसाईटवर एक लिंक प्रदर्शित करावी लागेल, जेणेकरून ग्राहकांना त्यांचे विनामूल्य संपूर्ण क्रेडिट स्कोअर किंवा क्रेडिट रिपोर्ट तपासता येईल. यासह ग्राहकांना त्यांच्या सिबिल स्कोअर आणि वर्षातून एकदा पूर्ण क्रेडिट इतिहास कळेल. याचा नियमाचा अर्थ असा आहे की मोस्टली काय होतं की ज्या फ्री वेबसाईट आहेत किंवा ज्या वेबसाईट सिबिल स्कोअर पुरवतात, म्हणजे सिबिलची ऑफिशियल वेबसाईट सोडून जिथे सिबिल स्कोअर पाहिला जातो, तर ते काय करतात, तुमच्याकडून पर इयर किंवा एकदाच जे आहे ते तिथे चार्जेस आकारले जातात. पण तुम्ही जर सिबिलच्या साईटवर जर तुम्ही गेला तर तुम्हाला वर्षातून एकदा एकदा फ्री सिबिल तुम्ही काढू शकता, इयरली एक फ्री सिबिल काढू शकता. जी कसते आणि कसं काढायचं फ्री सिबिल, फ्रीच्या सिबिलच्या साईटवर त्याची लिंक तुम्हाला आय बटनमध्ये मिळेल, ती तुम्ही पाहू शकता किंवा या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये पण तुम्हाला ते लिंक मिळेल. पण सिबिल सोडून इतर कंपन्यांनी देखील, येथील कंपन्या इतर कंपन्या ज्या आहेत त्या कंपन्यांनी देखील काय केलं पाहिजे तर फ्री सिबिल स्कोर वार्षिक जो आहे तो दिला पाहिजे, असा या चौथ्या नियमाचा जो आहे तो अर्थ आपण या ठिकाणी पाहतोय. त्यानंतर पाचवा नियम जो आर बी आयने केलेला आहे सिबिल स्कोअरबाबत, तो म्हणजे डिफॉल्टची तक्रार करण्यापूर्वी ग्राहकांना माहिती देणे आवश्यक आहे. तर रिझर्व्ह बँकेच्या रिझर्व्ह बँक आहे त्यांच्या म्हणण्यानुसार जर ग्राहक डिफॉल्ट होणार असेल तर डिफॉल्टची तक्रार करण्यापूर्वी ग्राहकाला माहिती देणे आवश्यक आहे. कर्ज देणाऱ्या संस्थांनी सर्व माहिती एस एम एस किंवा ईमेलद्वारे पाठवून शेअर करावी. याशिवाय बँका आणि कर्ज वाटप करणाऱ्या संस्थांनी अधिक जे अधिकार नेम जे आहे ते अधिकारी नेम नेमवावेत आणि संबंधित जो आहे तो त्या मा ग्राहकाला सांगितलं पाहिजे. तर या नियमाचा काय अर्थ होतो, बऱ्याच वेळा काय होतो, आपण एखादं लोन भरत नाही किंवा आपल्याला काही कारणामुळे आपण लोन भरू शकत नाही, त्यामुळे काय करतात, आपण जेव्हा सेटलमेंट करायला जातो तेव्हा जे आहे बँक असेल, फायनान्स कंपनी असेल की म्हणतात की तुमचं लोन आता सेटलमेंट झालेलं आहे, तुम्हाला आता यापुढे काही करण्याची प्रोसेस करण्याची गरज नाही. परंतु काय होतं की त्या बँकांकडून किंवा त्या संस्थे फायनान्स कंपनीकडून तुमचा रिपोर्ट केला जातो सिबिलला. जर तुम्ही सेटलमेंट केली असेल तर ॲज अ डिफॉल्टर म्हणून तुमचं जे आहे नाव हे सिबिलला जातं. हीच कल्पना तुम्हाला त्यांनी जर अगोदर दिली तर तुम्ही काय करता, तुम्ही सेटलमेंट करणार नाही किंवा तुम्ही काय कराल की पेमेंट पूर्ण भरण्याचा प्रयत्न कराल. तर ही जी आहे ही सुविधा ग्राहकाला देणे अत्यंत महत्त्वाचं आहे. त्यामुळे हा जो नियम आहे हा नियम आर बी आयने केल्यामुळे अत्यंत कितीतरी लोकांना याचा जो आहे तो फायदा होणार आहे. कारण का लोकांच्या ग्राहकांच्या म्हणजे कस्टमरच्या नकळत फायनान्स कंपनी असेल, बँक असेल, त्यांचा जो आहे सिबिल स्कोर सिबिलचा जो रिपोर्ट आहे तो पाठवत असतात आणि त्यामध्ये तुम्ही लोन डिफॉल्ट केले किंवा सेटलमेंट केली याचा ते डिफॉल्टर म्हणून वरती आर बी आयला त्याची नोंद करत असतात आणि त्यामुळे काय होतं, तुमचा सिबिल स्कोर कमी होतो आणि त्यामुळे तुम्हाला भविष्यात लोन मिळण्यास काय होते तर अडचण निर्माण होते. यामधला आता शेवटचा आणि सहावा नियम आहे, ग्राहकांच्या तक्रारीचे तीस दिवसात निराकरण करावे, अन्यथा दंड होणार. जर क्रेडिट इन्फॉर्मेशन कंपनीने ग्राहकाच्या तक्रारीचे तीस दिवसात निराकरण केले नाही तर त्यांना प्रतिदिन शंभर रुपये दंड भरावा लागेल. म्हणजेच जितक्या उशिरा तक्रारीचे निराकरण होईल तितका अधिक दंड भरावा लागेल. कर्ज वाटप करणाऱ्या संस्थेला एकवीस दिवस आणि क्रेडिट ब्युरोला नऊ दिवसाचा कालावधी मिळेल. जर बँकेने एकवीस दिवसाच्या आत क्रेडिट ब्युरोला माहिती दिली नाही तर बँक नुकसान भरपाई देईल. बँकेकडून माहिती दिल्यानंतर नऊ दिवसानंतरही तक्रारीचे निराकरण न झाल्यास क्रेडिट ब्युरोला नुकसान भरपाई द्यावी लागेल. या नियमाचा अर्थ काय समजून घ्या. बऱ्याच वेळा जे आहे ते माझ्या पॅन कार्डवर दुसऱ्या कोणाच्या तरी पॅन कार्डकडून एंट्री केली जाते किंवा काही टेक्निकल प्रॉब्लेममुळे आपल्या सिबिलमध्ये आपण न घेतलेलं लोन देखील आपल्याला दिसतं आणि ते डिफॉल्ट असण्याची शक्यता असते. आणि तर याची जर तुम्ही तक्रार सिबिलला केली की बाबा हे माझ्याकडं माझ्या या रिपोर्टमध्ये हे जे लोन दाखवत आहे तुम्ही, हे लोन चुकीचं आहे, हे लोन माझं नाही आहे, तर अशा पद्धतीने जर तुम्ही तक्रार केली आणि त्याची सत्यता असेल तर ती जी निराकरण आहे त्या बँकेकडून असेल, फायनान्स कंपनीकडून असेल, माहिती घेऊन ते ग्राहकाला पुरवून त्याची जी काय सिबिलबद्दलची जी काही तक्रार आहे ती त्याची तक्रार जी आहे ती रिझॉल्व करणं जे आहे ते बँकांना किंवा ती जी संस्था आहे सिबिल्सची संस्था, सिबिल ब्युरो यांना तीच तक्रार एकवीस दिवसामध्ये करणं किंवा नऊ दिवसामध्ये तक्रार निवारण करणं हे जे आहे ते महत्त्वाचं आहे. पूर्ण कालावधी जो आहे तो तीस दिवसाचा कालावधी आहे. एका महिन्याच्या आत त्यांनी केलेली तक्रार त्यांनी निवा निराकरण केलं पाहिजे किंवा रिझॉल्व केली पाहिजे, अन्यथा त्यांना जो आहे तो ज्यांनी तक्रार केली आहे त्याला दंड भरावा लागू शकतो. असा ह्या सहावा देखील हा अत्यंत महत्त्वाचा ग्राहकासाठी किंवा कस्टमरसाठी सिबिलसाठी केलेला आर बी आयने खूप महत्त्वाचा जो आहे तो एक प्रकारचा नियम आहे. तर आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहिलं की कोणते सहा नवीन नियम एक जानेवारी दोन हजार पंचवीसपासून सिबिल स्कोरच्या बाबतीत लागू होणार आहे. तर मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलं की एक असा पॉईंट की ज्याच्यामुळे तुमचा सिबिल स्कोर चांगला राहू शकतो किंवा खराब होणार नाही, तो मी तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी सांगणार आहे. तर तो सर्वात महत्त्वाचा पॉईंट म्हणजे पेमेंट न करणे. तुम्ही काय करता, बऱ्याच वेळा पेमेंट चुकवता किंवा छोटीशी रक्कम असते, आपण वाटतं की एवढ्याचा किती व्याज लागणार आहे, किती लई मी व्याज पण भरतोच आहे तर मी थोडा उशिरा भरेल. तर हे तुम्ही जर जेव्हा वेळेवर भरत नाही एखादं पेमेंट, तर या पेमेंट न भरण्यामुळे तुमचा जो सिबिल स्कोर आहे तो कमी होत असतो, तो खराब होत असतो. तुमचा जर सिबिल स्कोर तुम्हाला चांगला ठेवायचा असेल तर तुम्हाला वेळेत तुम्ही घेतलेल्या कर्जाचे हप्ते भरणं हे अत्यंत महत्त्वाचं आहे. तर मग हा एक पॉईंट तुम्ही लक्षात ठेवा जर तुम्ही लोन घेतला असेल आणि तुम्हाला तुमचा सिबिल स्कोर खराब होऊ द्यायचा नसेल तर. असेच नवीन नवीन व्हिडिओ जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.